अठराव्या लोकसभेच्या निवडणुका संपल्या, निकाल लागले. उत्तर महाराष्ट्रात आठ पैकी जळगाव जिल्ह्यातील दोन जागांवरच राज्यात आणि केंद्रात सत्ता असतानाही अवघे दोन खासदार निवडून आले. मागील तीन ते चार निवडणुका मग त्या लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका अशा वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये बऱ्याच ठिकाणी सरशी ही भाजपचीच होत होती. परंतु हे सगळं होत असताना राज्यातील रोजगाराच्या संधी किती मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाल्या, किती नवीन उद्योग जिल्ह्यात आले याबाबत सगळ्याच विषयी आनंदी आनंद आहे. साधारणतः काही वर्षापूर्वी म्हणजे किमान दोन शतकाआधी मुंबई, पुणे, नाशिक नंतर जळगावचं नाव अग्रक्रमानं घेतलं जात होतं, कारण त्यावेळेस अनेक रोजगाराच्या संधी जिल्ह्यात उपलब्ध होत्या. या रोजगाराच्या संधी शेती व्यवसायाशी निगडीत अनेक कारखानदारीशी जोडल्या गेलेल्या होत्या. त्यामुळे जिल्ह्यातील शेती व्यवसायाला एक वेगळी भरभराट होती आणि ती जिल्ह्यात चौफेर होती. जसं एरंडोल तालुक्यातील वनकोठे येथील वसंत सहकारी साखर कारखाना, चाळीसगाव तालुक्यातील भोरस येथील बेलगंगा सहकारी साखर कारखाना, यावल तालुक्यातील फैजपूर जवळील मधुकर सहकारी साखर कारखाना, चोपडा तालुक्यातील चोपडा सहकारी साखर कारखाना, तर मुक्ताईनगर येथील मुक्ताई सहकारी साखर कारखाना. या कारखान्यांमुळे ऊस लागवडीचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात होतं. यासोबतच जळगाव येथील khandesh मिल, भुसावळ तालुक्यातील खडका येथील सूतगिरणी, यावल येथील यावल सूतगिरणी, भडगाव तालुक्यातील नगरदेवळा येथील नगरदेवळा सूतगिरणी, चाळीसगाव येथील चाळीसगाव टेक्स्टाईल यामुळे कापूस लागवडीचं क्षेत्र आणि कापसाला बाजारपेठ मुबलक प्रमाणात उपलब्ध होते. यासोबतच चाळीसगाव येथून मुंबईत रेल्वे वॅगनच्या माध्यमातून दररोज दूध पाठवलं जात होतं. एखाद्या व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवल्यानंतर त्यामध्ये वाढ कशी होईल या पद्धतीनं खाजगी उद्योजक बघत असतो, परंतु हे सगळे उद्योग बऱ्याच ठिकाणी सहकारी तत्वावर राबवले गेल्यामुळे आणि दोन गटातील आपसातील वेगवेगळ्या विषयांमुळे आज पूर्णपणे संपले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त कारखाने किंवा सहकार संपला नाही, तर त्यासोबत जोडले गेलेले शेतकऱ्यांसह कुशल अकुशल कामगारसुद्धा बेरोजगार झालेत आणि त्यांच्यासाठी काही भरीव कामगिरी झाली किंवा वेगळा पर्याय शोधून दिला गेला असं मात्र घडलं नाही.
जिल्ह्यातील सहकार जिवंत राहावा यासाठी जिल्हा बँकेने मात्र काही प्रकल्पांना आर्थिक सहाय्य केलं. दोन हजार बावीस तेवीस या वर्षाच्या जिल्ह्याच्या सामाजिक आणि आर्थिक समालोचनात असं म्हटलं आहे की जिल्ह्यात नऊशे सहा विविध उत्पादनाचे कारखाने कार्यरत होते आणि जवळपास पस्तीस हजार कामगारांना कायमस्वरूपी रोजगार सुरू होता. परंतु यामधील जवळपास चारशे ते साडेचारशे कारखाने, उद्योग व्यवसाय बंद झाले. त्यामुळे दहा हजारपेक्षा जास्त कामगार बेरोजगार झालेत. आज जळगाव एम I D सीचा विस्तार होत असताना नवीन उद्योग व्यवसाय या ठिकाणी येत नाहीत. याचं कारण राज्यातील जळगाव एम I D C ही एकमेव अशी आहे, येथील उद्योजकाला टॅक्स दोन ठिकाणी भरावा लागतो. एम I D C आणि महापालिका टॅक्स घेते, मात्र सुविधा मागितल्यास नियम दाखवते. काही वर्षापूर्वी जळगाव एम I D सीमध्ये डाळ उद्योग, प्लास्टिक उद्योग यामुळे एम I D सीमध्ये अगदी भरभराट होते. आता या उद्योगांनाही घरघर लागल्यासारखी परिस्थिती झालेली आहे. उद्योग व्यवसायाला चालना मिळावी यासाठी केंद्र सरकारच्या असंख्य योजना असताना कोट्यावधी रुपयांचा निधी, राज्य सरकारच्या योजना, बेरोजगारीमुळे अनेक लोक रोजंदारीच्या शोधात असतानाही अशी बकाल परिस्थिती का निर्माण होते आहे याचा शोध घेणं गरजेचं आहे. वास्तविक जळगाव शहराप्रमाणे जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांच्या ठिकाणी एम I D C आहे, परंतु तिथे उद्योग आहेत का? उद्योगांना चालना मिळाली आहे का? रोजगार निर्मिती होते आहे का? निर्मिती झालेल्या मालाला बाजारपेठ मिळते आहे का? त्यासाठी गरज आहे एक सक्षम आणि भविष्याचा वेध घेऊन वर्तमानात काम करणाऱ्या नेतृत्वाची. आज निवडून आलेल्या दोनही खासदार या महिला आहेत आणि त्यांनी मनात आणलं तर चमत्कार घडू शकतो. कारण रावेर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या खासदार रक्षा khadse यांचा जनसंपर्क आणि दोन टर्मचा अनुभव, तर जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार स्मिता वाघ यांना संघटनेच्या माध्यमातून सामाजिक सेवेचं उत्तरदायित्व मिळालं आहे. सोबतच जिल्ह्याचं मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा त्यांचा अनुभव हा दांडगा आहे. त्यामुळे केंद्राचा निधी आणि राज्याचा वाटा यामध्ये व्यवसाय उद्योग वाढीचा हा विषय ते अतिशय चांगल्या प्रकारे मार्गी लावू शकतात. येणाऱ्या आगामी काळात जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या या दोघंही महिला खासदारांकडून जनतेच्या अपेक्षा या नक्कीच वाढलेल्या असतील, यात दुमत नाही. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्याकडे जर नवीन विषय असतील की ज्या विषयांवर आम्ही व्हिडिओ बनवले पाहिजे असे विषय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.